पनवेल येथील साहित्य संस्कृती संगम या संस्थेच्या वतीने सिनेरसिक प्रेक्षकांसाठी अनाहत प्रस्तुत रुपेरी चांदणे या 1935 ते 1970 या चित्रपटसृष्टीच्या सुवर्णकाळाच्या आठवणींचा जागर रुपेरी चांदणे या कार्यक्रमाद्वारे सादर करण्यात आला. मंगळवार दिनांक 26 मे रोजी ज्येष्ठ नागरिक सभागृह पनवेल येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुप्रसिद्ध सिनेपत्रकार आणि लोकराज्य मासिकाचे माजी संपादक divakar gandhe यांनी चित्रपटसृष्टीची सुरुवात आणि या चित्रपटसृष्टीच्या भरभराटीसाठी आपले योगदान देणारे संगीतकार, गीतकार, गायक, निर्माते, दिग्दर्शक, लेखक, कलाकार यांची बहरलेली कारकीर्द सांगत असतानाच त्यांनी सुरुवातीच्या काळात भोगलेल्या हलअपेष्टा, अपमान यांचीही आठवण श्रोत्यांना करून दिली. ध्वनिचित्रफितीच्या माध्यमातून या सर्व आठवणींचा जागर करण्यात आला. आपल्या आठवणी सांगताना सिनेसृष्टीतील कलाकारांना प्रतिष्ठित असा दादासाहेब फाळके पुरस्काराने गौरवण्यात येते, परंतु हा पुरस्कार त्या व्यक्तींना एवढा उशिरा देण्यात येतो की त्या वयोवृद्ध होऊन बिछाणावर खिळलेल्या तरी असतात किंवा व्हीलचेअरवरून त्यांना पुरस्कारासाठी आणले जाते. हा पुरस्कार वयाच्या 70 ते 75 पर्यंतच कलाकारांना देण्यात यावा अशी अपेक्षा divakar gandhe यांनी यावेळी व्यक्त केली. सुरुवातीच्या काळात सिनेसृष्टीला आपल्या आवाजाने वेड लावणारे के. एल. सैगल, तलत महमूद, सुरैया, शमशाद बेगम, नूरजहां, मुकेश, लता मंगेशकर, संगीतकार नौशाद, सी. रामचंद्र, ओ. पी. नय्यर यांच्या आठवणी त्यांनी सांगितल्या. यातील बऱ्याच गोष्टी प्रेक्षकांना माहीत नव्हत्या. एकूणच जवळपास 3 तास चाललेल्या या कार्यक्रमाने ज्येष्ठ नागरिकांना आपल्या जुन्या आठवणीत रमण्याची या कार्यक्रमामुळे संधी मिळाली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पनवेल साहित्य संस्कृती संगम संस्थेचे पदाधिकारी गझलकार ए. के. शेख यांनी केले.